नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.
संभाजीनगरमधील खुलताबाद तालुक्यातील दत्तधाम मंदिर परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. श्वेता दीपक सुरवसे ही तरुणी रील बनवण्याच्या नादात तिने आपला जीव गमावला आहे. श्वेता तिच्या मित्रासोबत दत्तधाम मंदिर परिसरात गेली होती. तिथे ती रील बनवण्याच्या उद्देशाने मित्रासमोर बोलली की मी पण आज कार चालवून पाहते. ती कारमध्ये बसली आणि तिने कारचा रिव्हर्स गिअर टाकला आणि तिचा पाय अवधानाने एक्सलेटरवर जोरात दाबला गेला आणि त्यामुळे कार थेट डोंगराच्या कडेला जाऊन डोंगरात कोसळली. या भयानक अपघातात श्वेताचा जागीच मृत्यू झाला आहे. Bureau report, 3D news, Sambhajinagar.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.